नवरात्रीच्या उत्साहात amravati शहरात एक मोठी समस्या उभी राहिली आहे. शहराची साफसफाई करणाऱ्या घंटागाड्या आणि सफाई कर्मचाऱ्यांनी काम बंद आंदोलन पुकारले आहे. गेल्या 9 महिन्यांपासून बिल न मिळाल्यामुळे ठेकेदार आणि कामगार आक्रमक झाले आहेत. याचा थेट फटका आता शहराच्या स्वच्छतेला बसणार आहे. या गंभीर परिस्थितीवर एक नजर टाकूया.
amravati शहरात सध्या नवरात्रीचा उत्साह शिगेला पोहोचला आहे, परंतु त्याचवेळी स्वच्छतेच्या मुद्द्यावर एक मोठी समस्या निर्माण झाली आहे. शहरातील झोन क्रमांक 1 आणि 5 मध्ये कचरा गोळा करणाऱ्या घंटागाड्या आणि सफाई कर्मचाऱ्यांनी आजपासून काम बंद केले आहे. या आंदोलनामुळे शहराची संपूर्ण कचरा व्यवस्था ठप्प झाली आहे. गेल्या 9 महिन्यांपासून सफाई कामगार आणि ठेकेदारांची सुमारे 8 कोटी 10 लाख रुपयांची बिलं महानगरपालिकेकडे प्रलंबित आहेत. वारंवार मागणी करूनही पैसे मिळत नसल्यामुळे अखेर ठेकेदारांनी आणि कर्मचाऱ्यांनी हे पाऊल उचलले आहे. शहरातील नेहरू मैदानात संपूर्ण घंटागाड्या उभ्या करून हे आंदोलन सुरू आहे. जोपर्यंत महानगरपालिका प्रशासन बिल पास करत नाही तोपर्यंत काम सुरू करणार नाही, असा इशारा आंदोलकांनी दिला आहे. आधीच शहरात पुरेशी स्वच्छता होत नसल्याची नागरिकांची तक्रार आहे. त्यातच आता सणासुदीच्या दिवसात हे आंदोलन सुरू झाल्यामुळे परिस्थिती आणखी बिकट होण्याची शक्यता आहे. विशेषतः अंबादेवी मंदिरासारख्या ठिकाणी दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांना कचऱ्याच्या ढिगाऱ्यातून वाट काढावी लागणार आहे. ठेकेदार आणि प्रशासनाच्या आर्थिक व्यवहारांमुळे आता सामान्य नागरिकांना त्रास सहन करावा लागत आहे. या गंभीर प्रश्नावर महानगरपालिका प्रशासन काय पाऊल उचलणार हे पाहणे महत्त्वाचे ठरेल.
नमस्कार, मी प्राध्यापक प्रथमेश गवई.
काय सांगाल, मोठ्या प्रमाणात आज काम बंद केलं आहे, सर्व गाड्या ज्या आहेत कचऱ्यांच्या एका ठिकाणी उभ्या केलेल्या आहेत, काय कारण आहे नेमकं?
आम्ही श्री नागरिक सेवा सहकारी संस्थेचा मी प्रतिनिधी आहे. आमचे गेल्या मागील जानेवारी महिन्यापासून बिलं देण्यात आलेले नाही आहे. amravati महानगरपालिका amravati तर्फे अजूनपर्यंत कोणताही प्रतिसाद देण्यात आलेला नाही आहे आणि अजूनपर्यंत आमच्या इथे सर्व आम्ही तिकडे उपस्थित झालेलो आहोत. अजूनपर्यंत कोणत्याही अधिकाऱ्यांनी इथं आम्हाला भेट नाही दिलेली आहे. आम्ही पुढे काम कसं करावं? आमचे खूप प्रत्येक कामगाराचे आमचे पगार पेंडिंग आहे. त्याच्यानंतर आम्हाला डिझेलचा खर्च, इतर खर्च आम्हाला सर्व चालवावं लागते. EPF, ESIC हे सर्व भरायचं आहे. आम्ही कसं करावं? त्याकरिता आज आम्ही प्रशासनाला मागणी करतो की आमची बिलं द्यावं. त्याकरिता आम्ही आज सर्व घंटागाड्या घेऊन आम्ही इथे आज उपस्थित आहे.
जवळपास किती महिने झाले आणि किती रुपयाचे बिल पेंडिंग आहे आपले?
जवळपास जानेवारी महिन्यापासून आतापर्यंत 8 महिने कंप्लीट झालेले आहे. 9वा महिना आमचा सुरू आहे. अजूनपर्यंत आम्हाला एकही बिल प्राप्त झालेलं नाही आहे. आज पूर्ण शहरातल्या झोन क्रमांक 5 आणि झोन क्रमांक 1 आज पूर्णपणे काम बंद आहे. असंच जर शासनाने आपल्या प्रशासनाने प्रतिसाद दिला नाही तर amravati शहर खान व्हायला वेळ लागणार नाही.
जर आपले बिल पेंडिंग झाले नाही तर पुढचं पाऊल काय राहणार आपलं?
हां, हे आम्ही जेव्हापर्यंत आमचे बिल मिळणार नाही तेव्हापर्यंत आम्ही बेमुदतपणे असंच आम्ही काम थांबवून ठेवू.
तर आपल्या सर्व गाड्या बंद असल्यामुळे शहरात मोठ्या प्रमाणात अस्वच्छता होईल. त्याची जबाबदारी कोणाची राहील, कोण जिम्मेदार राहील त्याच्याकडे?
याचं सर्वस्वी जबाबदार प्रशासन राहील, मनपा प्रशासनाची याची जबाबदारी राहील.
आपण याच्या अगोदर काही पत्रव्यवहार वगैरे केला असेल?
याच्या अगोदर आम्ही एक पत्र दिलेलं आहे, सोबत अनेक स्मरणपत्र दिलेलं आहे, त्यावरही अजूनपर्यंत कोणत्याही प्रकारचं उत्तर प्रशासनामार्फत देण्यात आलेलं नाही आहे.
तर पाहिलं कशा प्रकारे प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे शहराच्या स्वच्छतेचा प्रश्न निर्माण झाला आहे. ऐन सणासुदीच्या काळात हे आंदोलन सुरू झाल्यामुळे नागरिकांची मोठी गैरसोय होणार आहे. आता प्रशासन यावर कधी आणि कसा तोडगा काढतो हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.